नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण रिंग रोडचंच सगळं आपण तर तुम्ही मागचे व्हिडिओ माझे बघितलेच असतील सगळे. आपण प्रॉपर साईटवर जाऊन आपण सगळं क जे वर्क चालू आहे हे आपण दाखवतो मित्रांनो. आणि एवढी माहिती म्हणजे आपण जे व्हिडिओ बनवतोय एवढी माहिती कुणाकडेच नाही अजून. तुम्ही जर चॅनलवर माझा जर हा व्हिडिओ जर पाहत असाल, चॅनलवर चॅनलवर नवीन असाल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील पुढचे, तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, रिंग रिंग रोडबद्दल जर सांगायचं म्हणलं तर आपण तर मागच्या व्हिडिओमध्ये बरंच काही आपण माहिती सांगितलेली आहे. टोटल सगळे काही पॅकेज किती आहेत, किती किलोमीटर आहे हे पण आपण सांगितलेलं आहे मित्रांनो. आपण आता ई वन पॅकेजला आहे. मित्रांनो, ई वन पॅकेज हा तळेगावच्या पाठीमागं हा समोर जे दिसत आहे भंडारा डोंगर आहे. भंडारा डोंगरच्या शेजारूनच यू वनचं पॅकेज गेलेलं आहे. आणि ह्या समोरच तुम्ही बघू शकता, थोडंसं यू वनचं काम चालू आहे, पण थोडंसं पावसामुळं काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी काम थोडं स्लो आहे आणि बऱ्याच ठिकाणी जाता येत नाही, मला सुद्धा ॲक्सेस नाही. हा समोरूनच असा हा रस्ता येतोय, तर मी ॲरो वगैरे करून दाखवला त्या ठिकाणी. आणि हा I I T road आहे समोरचा, म्हणजे पण समोरच त्याच्यासमोर तळेगाव चाकण रोड आहे. तर मित्रांनो, ई वन हे पॅकेज कुठल्या गावातून जाणार आहे हे तुम्हाला सांगतो. सुधावाडे आहे, आंबी गाव आहे, Talegaon M I D C road आहे, कातवी गाव आहे, परत तळेगाव चाकण चौक रोड आहे, परत मुंबई express Highway आणि उर्से. उर्से हे शेवटचं गाव आहे आणि तिथे इंटरचेंज हा होणार आहे मित्रांनो. खूप मोठा इंटरचेंज होईल. आणि साईटवर बघा तुम्ही प्रॉपर आपण साईटवर जाऊनच आणि पुढचे पण आपण सगळे व्हिडिओ हे आपण प्रॉपर जाऊनच सगळे लाईव्हमध्ये सगळं आपण घेणार आहोत. ते इंद्रायणी नदी आहे, इंद्रायणीच्या नदीच्या साईटवरच हा रस्ता जातो. राईट साईडला बघू शकता इंद्रायणी नदी आहे. इथं पण थोडंसं काम चालू आहे, असं प्रॉपर नाही पण काम चालू आहे. असं बऱ्याच ठिकाणी असं आहे, थोडं थोडं काम चालू आहे. जिथं आपल्याला जाता आलं आहे तिथं आपण गेलेलो आहे. जर हे Talegaon Chakan M I D C, हे तळेगाव एम I D सीचा रोड आहे. एम I D सीलाच M I D C रोडला हा यू वनचं पॅकेज इथं हा रोड टच होतो इथं. आणि उर्से टोल नाक्याला पुढं Pune मुंबई highway express हायवेला हा पुढं जातो. हे बघा, हे आपलं एम I D C तळेगावची M I D C आहे आणि एम I D सीचंच या इथून समोरूनच ह्याला आता इथं समोर हा क्रॉस झालेला आहे. इथं पण थोडंसं काम स्लो आहे.
अजून तर तिथे ह्या ठिकाणी अजून एवढं काम चालू झालं नाही. आता आपण तळेगाव एम I D C ह्या चौकात आलेलो आहे आपण. नेमका चौकात एम I D सीला आपण राईट साईडला जातो, हा चौक आहे. आणि हा मुंबई Pune हा जुना highway आहे आपला, मुंबई Pune जुना highway म्हणजे आपण लोणावळ्याला जातो तिथं एक इथं टच होतो हा एक, तर इथं एक इंटरचेंज होऊ शकतो. इथं पाहू शकता तुम्ही एम I D सीचा हा रोड आहे, मुंबई Pune ओल्ड highway आहे हा. इथंही काम थोडंसं स्लो चालू आहे. आणि आपण उर्सेकडे जातो, जुना highway म्हणजे तळेगाव उर्सेकडे जातो तर ती खिंड आहे, उर्से रोड आहे तळेगावची. इथं बरोबर इथं काम एकदम जोरात चालू आहे. म्हणजे त ह्याच्यापासून तळे तळेगाव एम I D सीपासून काम चालू आहे. आपण आता मुंबई Pune एक्सप्रेसवेला आलेलो आहे. इथं मुंबई Pune express हायवेला आहे. तर जो तिथून उर्शेपासून जो रस्ता येतोय तर इथं हा रस्ता येतोय. इथं एक मोठा इंटरचेंज होऊ शकतो, खूप मोठा. तर मुंबईवरून येणारी वाहतूक, इकडून सातारा रोडकडून येणारी वाहतूक आहे ती इथं इंटरचेंजला आपण त्याला चाकणला जायचं आहे, नाशिकला जायचं आहे, त्या ठिकाणी तो जाऊ शकतो इथून, त्यामुळे ते इंटरचेंज होऊ शकतो. आता हा एम I D सीवरून, तळेगाव एम I D सीवरून हा उर्सेकडे जाणारा इथं भरपूर जोरात काम चालू आहे, खूप जोरात काम चालू आहे. आणि हा इथं मला असं वाटतं की आपण तेवढी डिटेल माहिती आपल्याला मिळाली नाही. इथं टनेलचं काम, इथं टनेल असू शकतो इथं, जे काम चालू आहे त्याच्या पाणीनुसार इथं टनेलचं काम असू शकतं, कारण समोर मोठा डोंगर आहे, डोंगर फोडण्यापेक्षा तर टनेलचंच काम होऊ शकतं. बघा इथं खूपच फास्ट इथं, कारण ह्याच्यापासून एम I D C चौकातून म्हणजे समोरच हा डोंगर आहे, इथं टनेलच होऊ शकतो. एम I D C चौकातूनच काम हे उर्से टोल नाक्यापर्यंत काम एकदम जोरात आणि हे फास्ट चालू आहे काम, खूप जोरात काम आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण प्रॉपर साईटवर जाऊन फक्त तुमच्यासाठी आणि आपल्या पुण्याच्या अवतीभोवती जे लोक आहेत, मुंबईकर, साताराकर असेल, कोल्हापूरकर असतील, आपले नगरवाले, संभाजीनगरवाले असतील, तर पुण्याच्या ट्रॅफिकला कंटाळलेले आहेत, त्यांच्यासाठी बाबा अपडेट आहे की काम किती झालं, चालू झालेलं आहे, किती काम प्रॉपर साईटवर किती वर्किंग चालू आहे, हे फक्त तुमच्यासाठी आपण घेऊन येत आहे. एवढी माहिती कुणाकडे नाही अजून, इथं आपणच आपल्या चॅनलवरच आपण सगळं लाईव्ह आपण दाखवतोय. तर त्यानंतर इथं हे समोरच तुम्ही बघू शकता, इथं हा इंटरचेंज इथं मुंबई Pune एक्सप्रेसवे ह्या समोरच असा रस्ता इकडे निघतोय समोर. इथं पुढं डब्ल्यू वनचं पॅकेज चालू होणार आहे. इथं इंटरचेंज मुंबई Pune express ला होऊ शकतो, म्हणजे जे साताऱ्याकडून येणारे आहेत ते डायरेक्ट इथं मुंबई express ला लागू शकतात. तर तिथून चाकणला जाणारे आहेत तर तिथून हे चाकण नगर रोड तर इकडे जाऊ शकतात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद मित्रांनो.